आरोपी यांनी फिर तक्रारदाराच्या घरासमोर रात्रीच्या वेळेला वाढदिवस साजरा केला. त्यामुळे त्यांच्यात थोडासा आरडाओरडा दंगा झाला. त्याचा त्रास तक्रारदाराला झाल्याने त्यांनी त्यांना हटकले. हटकल्यामुळे त्यांना आलेल्या रागामुळे त्यांनी त्याच्याशी वाद केला व त्याला धमकी दिली आणि ते तेथून निघून गेले. सदरची घटना ही त्याच ठिकाणी थांबलेली होती आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी पुन्हा त्यांच्यामध्ये शाब्दिक वादविवाद झाला, परंतु याबाबत फिर्यादीने कोणतीही माहिती पोलीस स्टेशनला दिलेली नाही. अठरा दिनांक अठरा तारखेला संध्याकाळी साडेसहा वाजताच्या दरम्यान फिर्यादी फिर्यादी चे सासरे आणि फिर्यादीचे पती हे घरासमोर हजर असताना तेथे त्याच गल्लीत थोड्या अंतरावरती राहणारे जाहीर शेख आणि जाहीर शेख, आझाद शेख, अनिस शेख आणि थल्ली शेख असे चार आरोपी त्या ठिकाणी आले. त्यांनी येताना त्यांच्या हातामध्ये कुऱ्हाड, लाकडी दांडके, लोखंडी पट्टी असे हत्यार घेऊन आले आणि त्यांना येऊन मारहाण करू लागले. त्यांच्याजवळ आल्यानंतर त्यांच्या हातात असलेले शस्त्र पाहून हे पळून जाऊ लागले. तर त्यावेळेला त्यांचा पाठलाग करून त्यांना मारहाण केली. डोक्यामध्ये मारहाण झालेली आहे, गंभीर जखम झालेली असल्यामुळे पोलिसांना जशी माहिती मिळाली तशी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केलेला आहे आणि आरोपींचा शोध सुरू केला. त्याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपींचा शोध घेऊन यातील तीन आरोपींना सध्या अटक करण्यात आलेली आहे. यामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्यातील एक आरोपी रेकॉर्ड रेकॉर्डवरचा आहे आणि त्यांच्याविरुद्ध सध्या ते आरोपी अटकेत आहेत. तीन दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.